गणपती चालले गावाला, चैन पडेना आम्हाला.
मग असे बघा मी केले होते मोदक आणि केल्या केल्या मी पाच मोदक बघा मी गणपतीला ठेवलं होतं गणपती पुढं, आणि मग बाकीचं राहिलेलं ते भांड्यामध्ये ठेवलं होतं. आत्ता मग अशी सागर आलं, भाऊजी आलं, त्यांनी सगळं मोदक आरती करायच्या आधीच खाऊन टाकलं. आले तर मी बळा चिवडं राहून द्यायला लावलं, म्हणलं आरती झाला ह्यातलं निम्म निम्म द्यायला तर राहू दे चार पाच, आणि गणपती पुढला पाच सागरने म्हणलं एक ठेवला मी गणपतीच्या हातात आधीच ठेवला होता, मला माहित होतं मोदक काय राहणार नाहीत. तर चल कृष्ण आरती कराय, हे मोदक घे तिकडं. आणि बघा आता वाजलं तर सहा, आम्ही लागला गणपतीची आरती करायला. आणि आज खूप दुःख होतंय बघा, आज गणपतीचं विसर्जन करायचं आणि इतक्या दिवस दहा अकरा दिवस कसं गेलं ते पण कळलं नाही. हाय की हाय. आणि आता गणपतीचं विसर्जन करायचं लय कसं तरी होतंय, राधू पण लय कुचमले. मग काल तर म्हणत होते तिथे गेला सांगते चला आणतात किती. तर इथं बघा भाऊजींनी आणलाय गणपती तिकडल्या घरी बसवल्याला. हे पण आपल्या गणपती बरोबर विसर्जन करायचं आणि आता आरती करायची. मोदक एवढंच राहिलं प्रसाद म्हणून अर्धा अर्धा. होय सागर, मोदक चोर कोण होता आल्या आल्या भूक लागली होती.
हा मोदक हाय दोघांनी जाईल.
हा तर इथं मी आधीच गणपतीला एक हातात ठेवला होता. राधू चल, कुठं गेला ही, कुठं गेलं कृष्णा इकडं बसला, भैया इकडं आहे.
चला
खांडला तर काय. तर आज बघा आरती म्हणणार आहेत भाऊजी तोंडाने. होय भाऊजी, आरती सगळी येते तुम्हाला.
तोंडात लावणार आहे.
होय
तोंडानेच म्हणणार किती
हा चला.
म्हणजे रोज कसं मोबाईल वरती लावता ना.
गणपती बाप्पा मोरया.
हा
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटु शेंदुराची, कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जगद मुकुट मुकुट शोभत
भाऊजींनी घेतली आरती बघा, खूप दिवसात आरती.
मित्रांनो बघत बघत कसे दहा दिवस गेले, कसे गणपती आले आणि चालले पण नकळत. खूप छान दहा दिवस गेले. आता उद्यापासून समजे बारीक तोंड करून बसत्यात. आणि खालच्या घरची आरती ऑल फॅमिली करून आता आलोय आपल्या घरी. पांडू आणि पूजा हस्ते आज आरती केली लास्टची आणि आता विसर्जन करायचंय. पण विसर्जन करण्यासाठी आपल्या इथं मंडळाचा युवा प्रतिष्ठान शिवशंभोचा तुम्हाला सांगतो मोठा गणपती, त्याबरोबर मिरवणूक भव्य मिरवणूक आहे डीजे वगैरे, तर त्याबरोबर हा पूर्ण बिल्डिंग सोसायटीमधले गणपती आपण तिथे देतोय आणि तिथून ते आगमन होणार आहे. तर चला आता ही गणपती काढायचा इथून, आज अकरावा दिवस आहे. तर आता ही मोठा गणपती पांडू घेणार आहे, पण ती म्हणतोय की पावड्या काढून दे मला गणपती.
का हो भाऊजी?
आणि ही त्या बघा ही छोटा गणपती मी घेणार आहे. तर आता गणपती आपण काढतोय बघा. तर झालं बघत बघत महालक्ष्मी आल्या गेल्या, घर दिवाळी सारखं भरलं होतं. आणि लोकमान्य टिळकांनी पहिला गणपती उत्सव काढलेला, कारण सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊ आनंदाने गोकुळाने नांदावं, त्यासाठी भांडणं तुंडणं समधी विसरून जावं.
सुन सुन होईन होत्या सगळं.
तसंच तुम्हाला सांगतो, दिवाळीसारखा दिवाळी असो, शिमगा असो, कसलं सण असू द्या, गणपतीसारखा सणच नाही. कारण गणपती आला म्हणलं कसे दिवाळीच्या पण वरच असते. तर आता मी हे करतोय. आता ही प्रियंका काय करायचं माहिती आहे? ओके, हिकडलं ही तुला सांगतो, ही खारी खोबरं सीताफळ हे आघाड हे समजा एका कॅरी बॅग मध्ये भरून द्यायचं.
हम्म. हम्म. ते टाकायचं असतं पाण्यात. हा पाण्यात.
हा हे फुलं नकली ती त्या फुलाची ओरिजिनल इथं ठेवतो मी.
हा. हम्म.
इकडे बघ, इथले काढले तेवढं का हे परत त्याला आपण बसून घेऊ.
ते राहू द्या. शिल्लक ते म्हणून ठेवले होते आपल्या शोला.
तर आता मी काय करतो, हा हा परत तर इकडं शंभू आलाय, सागर आलाय, आई आपण सासूबाई यायच्या होत्या, पण झालं काय की घरी पण कोण नाही म्हणून मी थांबवलं.
राहू द्या, मी परत ठेवीन, परत ठेवते मी, राहू द्या. ए बाळा मागे या.
तर हे डेकोरेशन डेकोरेशन आपण नंतर काढणार आहे.
पण आता गणपती आणला होता, काय अडचण नव्हती यायला.
आणि आजची आघाडा आणि हराळी प्रियंकाने केली बघा. एकवीस दुर्वा म्हणतात, तीनच आहेत त्यात.
नाही एक गबस म्हणजे खोटं का बोलताय?
ग बस, बोल नको जास्त. तर आता गणपती साईडला काढतो आपण. तर गणपती बाप्पा निघाले.
मोरया.
अरे मी गणपती बाप्पा निघाले म्हणून
<laughs>
गणपती बाप्पा निघाले.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
मोरया.
लवकर या.
गणपतीच्या बाय बाय.
राहू तर माझी काल म्हणली लागली रडायला.
चालले बाप्पा चालले.
काल म्हणत होती मम्मी नको ना ग टाकू गणपती. म्हणलं अगं असं नसतं, टाकावं लागतं, विसर्जन करावं लागतं. तर म्हणली नाही टाकायचा.
ओय कृष्णा
मी म्हणलं देव शिक्षा देतो. म्हणली देवाने शिक्षा मला देऊ दे पण गणपती
गणपती निघाला,
गावाला, गणपती चालले गावाला, चैन
टाकायचा नाही.
चेन पडे ना मला.
पडे ना आम्हाला.
आता हा गणपती थांबू. ही समजा प्रियंका ह्या रुमालात भर, हे खालचं फक्त राहू दे.
हम्म.
ह्या रुमालात आहे ना आगाडा फिगाडा ती समद समद भर ह्याच्यामध्ये आणि बांधून ती दे पुढं.
हम्म. हम्म.
ही असं असा गणपती ना पांडू तू असं घे, एकदा उचल हे करला पाठीमागणं असं धर.
आमचा गणपतीचा.
अं, प- एक गोष्ट नाही द्या मस्त पैकी. गणपती चालले गावाला आणि गणपती बाप्पा मोरया.
हा
ओके, ऍक्शन.
हम्म.
रील्स घेतात काय उभा.
गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा मोरया, पुढल्या वर्षी लवकर या.
आता तुम्ही इथं बघू शकता बघा, आम्ही आमच्या घरातलं दोन्ही पण गणपती इथं आणल्यात आणि इथं ह्या गणपती पुढं मोठ्या गणपती पुढं ठेवल्यात.
बारका
आता सगळ्या अख्ख्या बिल्डिंग मधली सगळी गणपती इथंच आणून लोक ठेवतात बघा. तर पहिल्यांदा आम्हीच आणलाय, तर म्हणलं परत उशीर होतो, लेकरं हे रडतात. भाऊजींनी सागरने हा आणलाय गणपती इथं. हा टाकायचा का नको?
आपलाय. नको.
नको. हे म्हणले काल मग देवाने शिक्षा देऊ दे मला, पण गणपती नाही टाकायचा. म्हणलं तसं नसतं बाळा म्हणलं. तर इकडं भाऊजी आहेत, सगळे आहेत, पूजा, सागर भैया सगळे आहेत तिकडं. चला असू द्या. आज गणपती उठले, अकरा दिवस कसं केलं ते पण कळलं नाही आणि कसा दिवस जात होता ते पण कळलं नाही आज.
बघ.
बाबू हले भारी उभा राहिलाय ग, हाताची घडी घालून. टाळ्या वाज, टाळ्या वाज, टाळ्या वाज. भाऊजी काढतात फोटो इकडं. तर आता बघा मी राधूला हुडकून आणले. राधू रुसून बसली होती शेजारच्या घरी बघा तिकडं. आणि आता बळच आणले तर आता म्हणते घरी नको मम्मी यायला. आता आपला गणपती बाप्पा टाकायचा पुढच्या वर्षी गणपती बाप्पाला लवकर या मग, आहे का नाही राध?
नाही येत.
येतो, वाट बघायची, लगेच येतो गणपती बाप्पा. हाय ना ग त्रिशा, येतो का नाही? होय दादा, येतो का नाही? दहा दिवस कसं गेला, अकरा दिवस, तसं वर्ष लगेच जातंय.
अ, काय झालं?
हा
अ, ते गणपती आला आणि गेला कधी कळलेच नाही मला.
नाही का नाही कळलं?
अ, दिवसच कळले नाही दहा दिवस.
तसं वर्ष पण लगेच येतंय नवीन वर्ष, मग गणपती बाप्पा आणखीन येतोय. हाय का नाही त्रिशा? बसली कुचमून राधू, टाकू नको म्हणते.
करायचं नव्हतं म्हणून.
तर मग अशीच बघा सगळेजण गणपती घेऊन पुढे गेला. तर गणपती बरोबर बघा लेकरं पण गेलात. जायचं नव्हतं पण लेकरामुळे जायची बारी आली. ह्यांनी पण मागणं चालल्यात लेकरांसाठी, त्यांच्याबरोबर मी पण चालले, एकटीच राहते घरी म्हणून. तर पहिल्यांदाच मला पण बघायला भेटतंय. तर चला तिथं गेला बघू किती गर्दी किती तिथं गेला दिसत. तर दुर्गा मा पण आहे बघा. आपला
ती हा ती आणि
आवाज एवढा होता की गाणी काय चालली ती बी ऐकू नाही आली. आडवा.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
<laughs>
नाही, माझ्या अक्का तोंडावर सांड.
पप्पाने फोडला नारळ. आ
माझ्या अक्का तोंडावर सांड पप्पाने पाडलं.
सांडलं का?
मोरया.
पाणी पळतोय बघ पाणी. आधीच सांगताय ना आता.
आता हे काय दम लागायचा.
मोरया मोरया, लवकर या. कसं चाललंय बाबूच? मुगू मुगू खाते होय दुर्गा, मांडी पण घालायचं.
मामा मॅगी, मामा मामा दीदी, मामा हा दीदी मॅगी खात होता.
तर मग असे बघा गणपती विसर्जन करून आल्यानंतर स्वयंपाक करायचा होता, स्वयंपाक काय केला नाही, कंटाळा आला होता, म्हणून आज आम्ही केला मसाले भात.
मॅगी खावत नाही.
दिला सगळ्यांना, हातला तो संपला, थोडाच राहिला.
आई मामा आई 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 ना मॅगी पटकी दाखव.
राहत. आणि तुम्हाला काय खायचंय आता? हा मॅगी केलते गणपती विसर्जन करायला जायच्या आधी लेकरांना. आणि तो मसाले भात गरम गरम लय भारी वाटत होता, घ्यायला पाहिजे होता एवढं. तिखट लागतंय का नाही ना? तुझ्यामुळंच कमी तिखट केलं दुर्ग्या, दोन दोन ताटात खातोय.